ते हे काय म्हणते आमच्याकडं दहीवडी दहीवडी जिलेबी खायची का सटेवाला पात्रांगरे कपडे घ्या आपल्याला काय बनवले बघा बघत बनवण्याची बघा ना हे बघा कस बनवलं असेल जाऊ दा आपलं तिकीट वसुली का हो दादा आपले पैसे वसूल झाले काय गंगर माळा का चौर सराट काय लॉक लॉक टाळी बाजारात आली बाई घ्याला जुने बाय पाठी हे काय होतं इकडच काय होत हे सु ना का आपल्याला ये, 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 ये विचार तुम्हाला दोन दिवसांची दोन दिवस आहे लमण ड्रेसने गोड आहेत लसले लमण ड्रेसने खास येत कि पण किती खुश आहे खास ग बाई थोडीशी बाळपाय किती गोडवानी बाळ किती सुंदर आहे पान हो ना आंब्यावाली आंब्या सीजन संपला बाई माय नातवंड इतके खुश होती कोंगड्या मुलीचे मुलगा एक आहे मुली दोन आहेत नातवंड तीन आहेत आजी आजी केळी आजी केळी बघा असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो तिकडे थोडे हे लयच इकडं कर्नाळेपेक्षा हे भारी हो लांब आहे कोकणाते म्हणून इथं मुवाली इथं कपडेवाला काय म्हणते ह्या डोळ्यात कचरा गेलाय कचरा काढणार आहे डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या हे डोले ग्वाडे बैल चारा खातोय गागरी खेळत आहे का गागरी काय करते झालं नायची सोय नाही हो हो ना अहो तुम्ही विचार करा ना वर्षभराच्या मूर्ती बनवल्या वर्ष काढतात कारागीर हे बनवलं काय असेल किती वेळ घेतला असेल काय माप आहे का जत्रातला माणूस आहे का आम्ही व्हिडीओ काढित रवी वाय रवी बोलतानी पळपट पळपट्या कसार पुरीला हे भांडेवाला हे बया काय भांडे ग बाबा एवढे चकाचक चकाचक चक फोटो मान किती गोडी सुंदर पेटीवाला आहे तो गजऱ्यावाला गजरा फुग्यावाला पेटीवाला काय सुंदर पेट ताई पेट बघा किती आमच्या माझ्याकडे आहे बाई माझ्या सासूची काठून फोटवाला फ्रेमवाला माझ्या सासू माझ्या सासू मला एक फिर दिली ना आठवण झाले काय माहिती का ताई आपल्याला उचल मांडवत नाही सासूपेक्षा माहिती बसले वर काय सांगते काम होत नसल्यामुळं झाले हा दोघीचे लग्न झाले हे खाऊ आलावलंय बनवलं बनवली बघा पिशी आमच्या सासूची पिशी होती बरू बटवाय हा पण त्यांनी पिशी होती